नमस्कार मी डॉक्टर नितीन बोरसे कन्सल्टंट गॅस्ट्रंटोलॉजिस्ट हेपेटॉलॉजिस्ट डायरेक्टर अपेक्स वेलनेस हॉस्पिटल नाशिक अठ्ठावीस जुलै हा वर्ल्ड हेपेटायटिस डे म्हणून साजरा केला जातो हेपेटायटिस म्हणजे यकृताचा दहा किंवा लिव्हरचं इन्फ्लेमेशन सर्वसाधारणपणे हेपेटायटिस ए हेपेटायटिस ई e, हेपेटायटिस बी हेपटायटीस सी हे विषाणू लिव्हरला सूज निर्माण करतात आणि हेपाटायटिस हा दोन प्रकारचा असतो ॲक्च्युली ॲक्यूट हेपाटायटिस म्हणजे कमी मुदतीचा हेपाटायटिस आणि क्रॉनिक हेपाटायटिस म्हणजे दीर्घ मुदतीचा हेपाटायटिस हेपाटायटिस ए आणि हेपॅटायटिस ई हे जे विषाणू आहेत हे ॲक्यूट हेपाटायटिस प्रोड्यूस करतात आणि ते सर्वसाधारणपणे पाणी दूषित पाणी किंवा दूषित अन्न याच्यातून प्रसार पावतात तर याच्या प्रतिबंधासाठी वॉटर हायजीन म्हणजे निर्जंतुक पाणी पिणे निर्जंतुक अन्नाचे सेवन करणे आणि हँड हायजीन चांगलं ठेवणे ह्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत हेपाटायटिस बी आणि हेपाटायटीस सी हे जे विषाणू आहेत हे पारेंटरली ट्रान्समिट होतात म्हणजे रक्त किंवा रक्तजन्य पदार्थ निडल सिक इंजुरी बर्थ पासेजच्या वेळी आईकडून मुलांकडे किंवा इलिसिट ड्रग अब्यूज अनसेफ सेक्शुअल एक्सपोजर ह्या गोष्टींमुळे हेपाटायटीस बी आणि हेपाटायटीस सी हे विषाणू प्रसारित पावतात आणि युनिव्हर्सल असेप्टिक प्रिकॉशन्स पाळणे ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे याच्या प्रतिबंधासाठी हेपेटायटिस बी विरुद्ध अत्यंत परिणामकारक अशी लस अवेलेबल आहे या लसीचे तीन डोसेस असतात एक पहिल्या दिवशी घेतल्यानंतर एक महिन्यानंतर दुसरा डोस आणि सहा महिन्यानंतर तिसरा डोस अशा तीन लसी घेतल्या तर नव्याण्णव टक्के प्रोटेक्शन आपल्याला ह्या हेपेटायटीस बीपासून मिळते हेपेटायटिस बी आणि हेपेटायटिस सी या विषाणूंमुळे लिव्हर सिरोसिस लिव्हर कॅन्सर असे दुर्धर आजार होतात त्यामुळे याचा प्रतिबंध अत्यंत महत्त्वाचा आहे सेपरेटिस बी आणि सी हे विषाणू जे आहेत आपण यांना इरॅडिकेट करायचा प्रयत्न करतो आहे डब्ल्यू एच ओ आपल्या सरकारी संस्था सगळ्या या उद्देशाने अत्यंत परिणामकारक काम करत है। आहेत आणि हेपेटायटिस सी विरुद्ध अत्यंत परिणामकारक औषधं उपलब्ध झाल्यामुळे दोन हजार पंचवीसपर्यंत आपलं टार्गेट होतं की हा विषाणू आपल्या पृथ्वी तलावरून नाहीसा करणार परंतु त्याला थोडा वेळ लागेल पण नक्कीच एवढे परिणामकारक औषधं अवेलेबल आहेत की दोन हजार तीसपर्यंत आपला प्रयत्न राहील की हा विषाणू इराडिकेट होईल हेपेटायटिस बी सा चा अवेअरनेस निर्माण करणं त्याच्या लसीबद्दल लोकांना माहिती देणं ह्या महत्त्वाच्या गोष्टीत बिकात भारतात अजूनही आपण अवेअरनेसच्या बाबतीत बऱ्यापैकी जगाच्या मनाने मागे आहोत दुसऱ्या अल्कोहोल अब्यूज याच्यामुळेही लिव्हरला सूज येते अनकंट्रोल डायबिटीज ओबेसिटी म्हणजे स्थूलता या गोष्टींनी पण नॉन अल्कोहोलिक स्टेयाटो हेपेटायटिस नावाचा दीर्घमुळचा आजार होतो लिव्हरचा त्याच्या प्रिव्हेंशनसाठी वजन नियंत्रणात ठेवणे डायबिटीजचा कंट्रोल चांगला ठेवणे रक्तातील चरबीचे प्रमाण नॉर्मल ठेवणे योग्य तो आहार आणि नियमित व्यायाम या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत कुठलीही कावळीची लक्षणं दिसल्यास आपल्या जवळच्या फॅमिली फिजिशियनला कन्सल्टंटला गॅस्ट्रॉन भेटणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि जरूर त्या तपासण्या करून घ्याव्या अमर सोळंके मी नाशिककर न्यूज नाशिक